जय महाराष्ट्र मित्रांनो. तर हे बघा, हे आपल्याकडे आलेले आहेत आज दिवाळीसाठी बहुरूपी. तुमचं नाव काय काका?
माझं नाव शेगर.
हा, रामभाऊ शेगर.
रामभाऊ शेगर.
कुठले आहेत तुम्ही?
म- मदनवाडी.
मदनवाडी.
हा.
हा, हे बघा, आता हे पोलीस बनून आलेले आहेत. हे पोलीस आहेत का खरे?
हा, कंगाल.
जिल्हा कुठे आहे?
कंगाल बँकेचे मॅनेजर आहे ती.
जिल्हा कंगाल बँकेचे मॅनेजर आणि हे पोलिसाचा ड्रेस घालून आले.
हा, मग.
तुमची पाटी कुठे आहे?
पाठी झाडाखाली आमची हरभरे.
झाडाखाली आहे.
हरभरे.
हा, लावली का? हे बघा, आता हे हे सगळे दि- दिवाळी हा बहुरूपी हा आता प्रकार काळाआड गेलेला आहे, पण हे काका अजून सुद्धा आपलं वय झालं तरी सुद्धा दिवाळीसाठी येतात, दरवर्षी येतात, आठवणीने येतात,
ही सगळी बरं का दिवाळीचं बक्षीस. येतात. येतात. म्हणून प्रेमाने करता समाधान.
हा, हेच येतात, हेच येतात, दरवर्षी हेच येतात.
येत.
दरवर्षी हेच येतात. हा, दिवाळी बक्षीस.
दिवाळी बक्षीस.
काय सांगू शकाल आपल्या लोकांना?
काय हाय आता ही आई आई सगळी गाडी आता वैमान झालं.
वयमान झालं, मग किती हप्ता वसूल केला?
बरं, काय आता हप्ता कसं पगारीवर तुमच्या. कोणी पन्नास देणार, कोणी दहा देणार, कोणी वीस देणार.
हा, हप्ता केला असेल ना? ह- हप्ता हप्ता हे बघा, काकांची वही केलेली आहे.
नाही, हप हप्ता नाही.
काकांनी मस्त सगळ्यांकडनं हप्ते वसूल केलेले आहेत.
आम्ही आम्ही दहाच देणार, कारण का आमच्या आता एवढं नाही ते आम्ही खूप हे केले.
नाही नाही नाही, काय हरकत नाहीये. सुखा समाधानाने व्यवस्थित जे हा
हा, तुम्ही समाधान मानून घ्यायचं.
बस हेच आनंद आनंद
असंच आहे,
कारण का हा.
आहे, हे काय दुसरं काय आनंद आहे.
आनंद आहे. मग टोपी लावा, टोपी लावा, टोपी घाला.
आनंद आनंद आनंदाची दिवाळी आहे ही.
आम्हाला टोपी नका घालू.
बरं का, बरं का, आनंदाची दिवाळी.
हे बहुरूपी काका बघा, मस्त एकदम कसे दिसतात, कडक आहेत की नाहीत? चला काका, तुम्हाला शु- दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, बस शुभेच्छा.